Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सौ.भारतबाई उमराव अंगुले 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. दिनांक 21/1/2022 वाढदिवस करण्यात आले. यांच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. सौ रेणुकाताई शिवाजी इंगोले, सभापती, पंचायत सदस्य, तुळजापूर. श्री अशोकराव भाऊ पुंडलिकराव पाटील, सरपंच, ग्रामपंचायत जळकोट. श्री गणेशराव रामचंद्र सोनटक्के, माजी जिल्हा परिषद सदस्य, उस्मानाबाद. श्री प्रकाश मोतीराम चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य, उस्मानाबाद. सौ श्रीदेवी बसवराज कवठे, उपसरपंच, जळकोट. श्री प्रशांत प्रकाश नवगिरे, मनसे जिल्हाध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य, जळकोट. श्री गजेंद्र हरिदास कदम पाटील, ग्रामसदस्य. सौ शोभा संजय भाऊ अंगुले, माननीय सरपंच, जळकोट. श्री बंकट भा नाशिवंत बेडगे, माजी उपसरपंच, जळकोट. श्री अनिल छत्रे, ग्रामसदस्य, जळकोट. डॉक्टर मोहन मोजगे, अमृता क्लिनिक, जळकोट. श्री शौकत बाशामिया शेख, VSO chairman, Jalkot. Shri Jitendra Patil, माननीय ग्राम सदस्य. श्री जयसिंग सर गवळी, ग्रामपंचायत सदस्य, मुटो. श्री प्रदीप नारायण अंगुले, ओमप्रकाश फुटवेअर, जळकोट. श्री संतोष नामदेव हराळे, प्रगतशील शेतकरी, उमरगा. श्री हनुमंत बब्रुवान अंगुले, युवा उद्योजक. श्री मनोज प्रकाश गंगणे, युवा उद्योजक. श्री सय्यदभाई तांबोळी, ग्रामसदस्य, जळकोट व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. दत्तात्रय चुंगे, विशाल सांगवे, लक्ष्मण रामराव अंगुले, सलीम शेख, पठाण साहेब, हनुमंत जाधव, परमेश्वर सागर, मेहबूब तांबोळी, संतोष वाघमारे, अक्षय कदम, अनिल भाऊ बेडगे, विठ्ठल भोगे, दयानंद अंगुले, नागनाथ अंगुले, प्रकाश अंगुले, अरविंद अंगुले. कार्यक्रम स्थळ संभाजीनगर जिल्हा परिषद शाळा, जळकोट येथे. आभार श्री संतोष उमराव अंगुले, श्री अंकुश उमराव अंगुले, समस्त अंगुले परिवार. तरी सर्वांचे आभार. हात कार्यक्रम असून कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल धन्यवाद.
खाली बसा, खाली बसा.
ए पिल्लांनो, खाली बसा रे, बसा खाली.
आता येत नाही
झालं बरोबर. यावरती हॅपी बर्थडे का नाही?
हात आडून यायला.
ए आता की जावा, थांबा. ए लाव रे. थांब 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 थांब.
75 वाला.
काय नाही, मेणबत्ती नाही. लाव, लाव. कार्तिक लाव.
आरती.
राहू द्या, बसा वर चला. काय नाही, बर्थडे करा. चला. ए चला, काय नको पुरी, चला वर. एक इकडे मागं वर.
संतू, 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 खाली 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 खाली. ए परतन खाली आहे, खाली आहे.
अरे जरा गॅस रे.
नाही फोटो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.